नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण या कर्मचाऱ्यांना मिळणार जुन्या पेन्शन योजनेचा लाभ, सरकारने केली मोठी घोषणा, जाणून घ्या अधिक माहिती, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, निवृत्तीनंतरच्या आर्थिक सुरक्षेसाठी भारत सरकारने नवीन पेन्शन योजना आणली. या पेन्शन योजनेचे नाव युनिफाईड पेन्शन स्कीम आहे. पूर्वी जुनी पेन्शन योजना ओ पी एस चालत होती, जी सरकारने बंद करून नवीन पेन्शन योजना एन पी एस सुरू केली आहे. याला अनेक दिवसांपासून विरोध होत असून लोक जुन्या पेन्शन योजनेची मागणी करत आहेत. अलीकडेच ओ पी एसवर एक मोठे अपडेट आले आहे. आता साठ हजारांहून अधिक कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. ओ पी एस नवीनतम अपडेट. गुजरातमधील जुन्या पेन्शन योजनेबाबत गुजरात सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. दोन हजार पाच पूर्वी सरकारी नोकऱ्यांमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांना ओ पी एस लाभ देण्याचा प्रस्ताव सरकारने अलीकडेच पारित केला आहे. याचा अर्थ असा की दोन हजार पाच पूर्वी नोकरी सुरू केलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना आता जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे, ज्यामध्ये निवृत्तीनंतर दरमहा एक निश्चित रक्कम पेन्शन म्हणून दिली जाईल. या निर्णयाचा फायदा राज्यातील साठ हजारांहून अधिक कर्मचाऱ्यांना होणार आहे. या योजनेमुळे आर्थिक सुरक्षितता आणि स्थैर्य मिळत असल्याने जुनी पेन्शन योजना परत मिळाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची लाट आहे. ओ पी एसमध्ये पेन्शनची रक्कम सरकारद्वारे दिली जाते, तर नवीन पेन्शन योजनेत पेन्शन फंड हा बाजारावर आधारित असतो, ज्यामध्ये परताव्याची खात्री नसते. सरकारच्या या निर्णयामुळे जुन्या पेन्शन योजनेची मागणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांचे भवितव्य अधिक सुरक्षित होणार असून त्यांचे सेवानिवृत्तीचे जीवनही सुखकर होणार आहे. अखेर गुजरात सरकारच्या वित्त विभागाने जुन्या पेन्शन योजनेबाबत अधिकृत घोषणा केली आहे. या निर्णयानुसार एक एप्रिल दोन हजार पाच पूर्वी निवड झालेल्या आणि निश्चित वेतन असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहे. दोन हजार पाच पूर्वी नोकरीवर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना ओ पी एसचा लाभ मिळणार असल्याचे स्पष्ट करत वित्त विभागाने याबाबतचा ठराव जारी केला आहे. याआधीही सरकारने राज्यातील साठ हजारांहून अधिक सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ देण्याची घोषणा केली होती. आता हा प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर या कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची लाट उसळली आहे, कारण ते या निर्णयाची बऱ्याच दिवसांपासून वाट पाहत होते. जुनी पेन्शन योजना काय आहे? जुनी पेन्शन योजना अंतर्गत सेवानिवृत्ती सरकारी कर्मचाऱ्यांना नियमित पेन्शन मिळते, जी त्यांच्या शेवटच्या पगाराच्या अर्धा टक्के असते. याचा अर्थ निवृत्तीनंतर कर्मचाऱ्याला दरमहा एक निश्चित रक्कम पेन्शन म्हणून दिली जाते, जी त्याच्या किंवा तिच्या शेवटच्या नोकरीच्या पगारावर आधारित असते.
या योजनेत कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनानुसार पेन्शन निश्चित केली जाते. उदाहरणार्थ, सेवानिवृत्तीच्या वेळी एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार पन्नास हजार रुपये असेल तर त्याला दरमहा पंचवीस हजार रुपये पेन्शन म्हणून मिळतील. जुनी पेन्शन योजना हमी पेन्शन आहे आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आर्थिक सुरक्षिततेचे कायमस्वरूपी साधन मानले जाते. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.